नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सध्या जर आपण पाहिलं तर आपल्या आजूबाजूला आपले मित्रपरिवार किंवा अनेक असे जे काही व्यक्ती असतात का त्या लवकर श्रीमंत होण्यासाठी ते ऑनलाईन जुगार वगैरे ते खेळत असतात. तर एकंदरीत काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण ऑनलाईन जुगार खेळतो त्यावेळेस आपण असा विचार करत नाही का या सगळ्या गोष्टीतून आपल्याला मोठ्या प्रमाणात किंवा मोठा जो काही आर्थिक धोका या ठिकाणी होऊ शकतो. पण मात्र ज्यावेळेस धोका होतो त्यावेळेस आपले डोळे उघडतात आणि एकंदरीतच आपण असा विचार करतो की मी हे करायला नव्हतं पाहिजे. तर अशाच प्रकारचा जो काही एक किस्सा म्हणा किंवा जे काही प्रकरण आहे ते महाराष्ट्रात घडले. असा प्रकार सोलापूर जिल्ह्यात कुर्डवाडी वाडीतल्या तरुणाबरोबर या ठिकाणी झाला. एकंदरीत या तरुणांना ऑनलाईन जुगारात नव्वद लाख रुपये, सहा एकर जमीन, दोन तोळे सोनं या ठिकाणी गमावलेलं आहे. आता हरलो, पुढच्या वेळेस जिंकेल या नादात त्याने सर्व संपत्ती जी काही हाताची गमावली. आता त्याला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. बालाजी खरे असं या तरुणाचं नाव असून त्याचं शिक्षण आठवीपर्यंत झालंय. त्याच्या कुटुंबात नऊ जण आहेत. घरातलीही लोक बाहेर कामाला जातात. घरची बारा एकर शेती होती. जुगारापोटी ही शेती त्याने हळूहळू विकली. गेल्या दोन वर्षापासून तो हा ऑनलाईन जुगार खेळत आहे. दिवसभर त्याच्या त्याच्यासाठी तो मोबाईलवर असायचा, पण त्याला त्यात कधीही पैसे मिळाले नाही. उलट त्याला पैसे गमावण्याची वेळ आली. चक्री गेम हा एक ऑनलाईन जुगाराचा प्रकार आहे, ज्यामध्ये खेळाडूंना झटपट पैसे जिंकण्याचं आमिष या ठिकाणी दाखवलं जातं. परंतु अनेक वेळा हे आमिष फसवणुकीत परावर्तित होतं, ज्यामुळं अनेक तरुण आर्थिक अडचणीत सापडतात. बालाजी याने हा गेम खेळण्यासाठी एजंटला जसं की एजंटना लाखो रुपये दिले होते. हा खेळ खेळण्यापूर्वी त्याला ते पैसे एजंटला द्यावे लागत होते. ते पैसे तो ट्रान्सफर ऑनलाईन ट्रान्सफर करायचा. त्यानंतर त्याला हा गेम खेळता येत होता. नेहमी पैसे गमावणाऱ्या बालाजीला आपण एक दिवस जिंकू आणि गेलेले पैसे आपल्याला परत मिळतील या आशेने तो खेळत राहिला. गेलेले पैसे सोडा, होते तेवढे पैसे, जमीनही त्याने या नादात गमावली. या प्रकरणानंतर आपली फसवणूक होत असल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यानं पोलिसात तक्रार केली. स्थानिक पोलिसांनी तिघांविरुद्ध फसवणुकीचा जो काही गुन्हा आहे तो या ठिकाणी दाखल केला. तसेच रायगड जिल्ह्यातील अशा ऑनलाईन जुगाराच्या प्रकरणामध्ये वाढ होत असल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलंय. अशा ऑनलाईन जुगाराच्या प्रकारापासून सावध राहणं या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. कोणत्याही झटपट पैसे मिळवण्याच्या आमिषाला बळी पडू नका. तर एकंदरीत बोलायचं झालं तर लक्षात घ्या की अशा प्रकारचे जे काही प्रकरणं घडतात किंवा ज्या काही घटना घडतात तर त्यावेळेस काय होतं की ज्या जी व्यक्ती ऑनलाईन गेम खेळते तर त्या व्यक्तीला त्यावेळेस या सगळ्या ज्या काही गोष्टी लक्षात येत नाहीत, कारण की त्यांना असं वाटत असतं की आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा आपण जिंकू आणि आपले पैसे परत मिळतील. या सगळ्या आशेने पुढं जो काही ऑनलाईन खेळ म्हणा, जे काही जुगार म्हणा, तो सुरू असतो आणि एक दिवशी मात्र असं काही होतं, त्यातून आपली आर्थिक जी काही हानी होते किंवा आपल्याला आर्थिक फसवणुकीला सामोरं जावं लागतं. तर मित्रांनो, एकंदरीत सांगायचं झालं तर या सगळ्या जे काही ऑनलाईन गेमपासून सावध राहा आणि जे काही ऑनलाईन जुगार आहेत त्यापासून सावध राहा, जेणेकरून तुमची कोणतीही आर्थिक फसवणूक किंवा तुम्हाला कोणताही आर्थिक धोका या ठिकाणी होणार नाही. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.